नमस्कार, Cooking With Nishigandhaमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सो आज बनवलेली आहे ओल्या नारळापासून खीर. तर ही खीर आपण कशी बनवली आहे, यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे, तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर ओल्या नारळापासून खीर बनवण्यासाठी आपण घेतला आहे ओला नारळ, हा किसून घेतला आहे आणि ह्याच्या पाठीवरची जी साल असते ती मी काढून घेतलेली आहे. तर 3 चमचे साखर घेतलेली आहे आणि हे दूध पावडर आहे, मिल्क पावडर, आणि हे 3 ते 4 केशरच्या काड्या मी दुधात भिजवून घेतलेल्या आहेत. रवा आहे 1.5 चमचा, ड्रायफ्रूट्स घेतले आहेत, विलायची पावडर आहे आणि थोडंसं तूप घेतलेलं आहे. तर चला आता आपण खीर बनवायला घेऊया. तर आपण कढईमध्ये 1 चमचा तूप टाकून घेऊया. तर गॅसची फ्लेम जी आहे ती आपल्याला स्लो ठेवायची आहे. तर तूप हे वितळून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आपण जो बारीक रवा घेतला होता तो टाकून घेऊया. ह्याच्यामध्ये चाळून घ्यायचा आहे रवा. छान हा असा परतून घ्यायचा आहे. असा तुपामध्ये पटकन परतला जातो हा, याला जास्त भाजायची गरज नाही. तर आता आपण लगेच ह्याच्यामध्ये जो नारळाचा आपण किस करून घेतला होता तो पण टाकूया. आणि मंद आचेवर ह्याला आपण परतवून घेऊया. तर ही नारळाची जी खीर आहे, तर सध्या आता श्रावण महिना सुरू होत आहे, तर तुम्ही नारळ पौर्णिमाला किंवा श्रावण सोमवारचे उपवास सोडवण्यासाठी तुम्ही ही अशी खीर बनवू शकता. खूप छान लागते ही खीर. तर ह्याला सारखं आपण असं हलवत राहायचे एक 5 मिनिट. तर आपला रवा आणि जे नारळाचा चव जो आहे तो छान असा परतला गेला आहे. ह्याला सारखं आपल्याला हलवत राहायचं आहे. तर तुम्हाला मधून मधून गाड्यांचा आवाज येत आहे, काय करणार, इथं पार्किंग आहे त्यामुळे रोड आहे, त्यामुळे आवाज सतत गाड्यांचा येत राहतो. तर आता आपण ह्याच्यामध्ये साखर टाकूया आणि ह्याला 1-2 मिनिट असंच परतून घ्यायचं आहे. तर 2 मिनिटांनी आपण आता दूध घेतलंय, मी दूध टाकूया आणि जे आपण केशरच्या गाड्या टाकून घेतलं होतं दूध ते पण टाकूया.
तर तुम्हाला किती पातळ हवी आहे तुम्ही त्याप्रमाणे ह्याच्यामध्ये दूध जे आहे ते टाकू शकता. तुम्हाला थोडीशी घट्ट हवी आहे का पातळ, तर ह्याच्यामध्ये आपण आता मिल्क पावडर जी आहे ती पण टाकूया. तर मिल्क पावडर टाकल्यामुळे आपली खिरीला छान एक अशी चव येते आणि छान अशी दाटसर पण होते ही. तर आता ह्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट टाकूया, काजू, बदाम आणि मनुके पण घेतलेत मी. तर आता आपण ह्याच्यात इलायची पूड टाकूया, जे 4 ते 5 आपण इलायचीच्या ज्या बिया असतात त्या घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये बी काढून ह्याची पावडर बनवलेली आहे. तर ह्याला आता आपण 2 ते 3 मिनटं असंच ह्याला उकळी आणून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता आपल्या ती खीर जी आहे ती छान अशी झालेली आहे. या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला ठेवायची आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. तुम्ही पाहू शकता आणि ही खायलाही खूप छान लागते. तर आता आपण सर्व करून घेऊया. तर तयार झाली आहे आपली ओल्या नारळाची खीर. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.